वाहतूक नियम पाळण्यासोबतच शिस्तीचे पालन करणाऱ्या नाशिककरांचा एका माजी नगरसेवकानं उपलब्ध केलेल्या वैकुंठ रथमधील चालकाचा मुजोरीपणाचा अनुभव आलाय. कार्बन नाका रोड ते सातपूरकडे जात असताना वैकुंठ रथाच्या गाडी चालकाने कुठलाही अंत्यविधी नेत नसताना सायरन वाजवत असतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. वाहतूक नियम पाळण्यासोबतच शिस्तीचे पालन करणाऱ्या नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला हे ब्रीदवाक्य सध्या नाशिक शहरात चर्चेत असून नाशिककरांना सातपूरमधील कार्बन नाका परिसरात एका माजी नगरसेवकाच्या वैकुंठ रथाच्या वाहन चालकाचा मुजोरीपणा यात दिसून आला आणि यात स्पष्टपणे व्हिडिओ करणारा एक नागरिक वैकुंठ रथाच्या वाहन चालकाला जाब विचारत असताना व्हिडिओ सध्या व्हायरल होतो आहे. आणि यात व्हिडिओ काढणारा व्यक्ती हा वाहन चालकाला तो नगरपालिकेत देखील काम करतो आणि वैकुंठ रथ देखील चालवतो, तसेच वैकुंठ रथाला सारे सायरन वाजवण्याची परवानगी आहे का आणि हे नियमात आहे का असा स्पष्ट प्रश्न विचारत आहे.
गाडी सायरन वाजवायची परवानगी दाखव.
हा, का बरं दाखवू?
सायरनची परवानगी दाखव. सायरनची कावर दाखव म्हणजे गाडी सायरन सायरन वाजवायची परवानगी दाखव.
कोणाला दाखवू परवानगी?
हा दाखव दाखव सायरन दाखव.
कोणाला दाखवू?
हा दाखव सायरन दाखव, परवानगी दाखव.
कोणाला दाखवू?
हा नाव काय तुझं?
सचिन कुमावत.
मग सायरन वाजवायची परवानगी दाखव मला.
कोणाला दाखवू?
दाखव.
का बर का बरं दाखवू?
नागरिक आहे मी, नागरिक आहे मी.
मी पण नागरिक आहे.
अलाउड नाहीये सायरन वाजवणं, अलाउड नाही.
कोण म्हणे अलाउड नाही?
दाखव, लेटर लागतं, लेटर दाखव दाखव परवानगी दाखव दाखव दाखव.
कोण म्हणलं? कोण म्हणे? कोण सांगतंय मला दाखवा. कोण सांगतंय दाखवा.
हे बघा, हे सगळ्या जनतेला सांगतो, ही गाडी त्याला माजी नगर सेवकाची, हिला आहे सायरन आणि कायद्याप्रमाणे पोलीस आणि अँब्युलन्स सोडून कोणत्याच गाडीला सायरन लावू शकत नाही.
सांगा. हा,
बरोबर हा भाऊ, बरोबर की नाही? हा, तर याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. आपल्या नाशिक मध्ये, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, ही अशी गुंडागर्दी चालणार नाही.
करा करा करा.
हे नाव बघून घ्या, बरोबर?
दिनकर अण्णा पाटील.
हे असं चालणार नाही. दिनकर धर्माजी पाटील माजी नगरसेवक, हा गुंडागर्दी आपल्या श्रमिक नगर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये ही चालणार नाही, बरोबर? आणि हा नगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिस वरती कामाला आहे. हा नगरपालिकेत कामाला आहे आणि खाजगी गाडीवरती कामाला आहे. म्हणजे पैसे खायचे नगरपालिकेचे आणि काम करायचं माजी नगरसेवकाचं, बरोबर? हे पण आणि आपण आपण घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो,
काम करतोय नगरपालिकेत. मोफत सेवा आहे, मोफत मोफत मोफत.
आपण घरपट्टी भरतो आणि पाणीपट्टी भरतो.
हे पण दाखवा, हे पण दाखवा. मोफत सेवा देतो आम्ही, मोफत सेवा आहे.
नगरपालिकेचा पगार आहे तुला, तुला पगार नगरपालिकेचा आहे, बरं?
कोण म्हणे? आम्ही दोन काम करतो, पेमेंट वाढी.